हाय फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना खूप सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे ना तर यासाठी ह्या एक्सरसाइज खूप फायदेशीर आहे. तुमचं वेट लॉस सुद्धा होणार आहे, तुमच्या शरीरावरील चरबी सुद्धा तुम्हाला इंचेस लॉस होताना सुद्धा दिसणार आहेत. तर ह्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या आज आपण पाण्याच्या बॉटल सोबत करणार आहेत. जर तुमच्याकडे मोठा बॉल असेल किंवा डंबल्स असतील तर त्याच्याने सुद्धा तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला इथे आज पाण्याच्या बॉटलने ह्या एक्सरसाइज दाखवणार आहे. कारण काय होतं की आपण ज्या वेळेला हेवी वजन घेऊन एक्सरसाइज करतो ना तर त्याचा आपल्या बॉडीवरती खूप लवकरात लवकर फरक दिसतो. आपली बॉडी आहे ना ती चांगल्या प्रकारे वॉर्म होते, गरम होते आणि आपला जो काही फॅट लॉस आहे ना तो कमी व्हायला मदत होते. तर चला पाहूया, इथे तुम्हाला सर्वप्रथम वॉर्मअप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच एक्सरसाइजला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला आपण जी एक्सरसाइज पाहणार आहोत त्या त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये बॉटल व्यवस्थित घट्ट पकडा. तुम्हाला घट्ट बॉटल पकडायची आहे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे आणि ते बॉटल वरती ठेवायचे आणि पाय वरती उचलायचे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Friends, असे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. प्रत्येक एक्सरसाइजचे तीन सेट मारा. आता थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा दहा सेकंड. जर माझ्यासोबत करताय तर काय करा, व्हिडिओ स्टॉप करा आणि दोन सेट मारून घ्या आणि नंतर नेक्स्ट एक्सरसाइज कंटिन्यू करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपण फ्रंट किक करणार आहोत. दोन्ही हात वरती ठेवायचे आहेत आणि दोन्ही पायांमध्ये गॅप ठेवायचे. फक्त फ्रंट किक करायचे आहे, पाय बरोबर सेम ठेवायचे आहेत एकाच लेवलला. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. Friends, ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. रिलॅक्स करा बॉडीला, कंटिन्यू सगळ्या एक्सरसाइज करायला जाऊ नका. वीस पंचवीस वेळा असं सुद्धा तुम्ही एक सेट मारू शकता काउंटिंग करून. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये आपला शोल्डर एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात वरती, इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. One two three four five six. जर तुमचे सुरुवातीला हात जास्त खाली जात नसतील तर जेवढे जात आहेत तेवढे घेऊन जा. ब्रिदिंग वरती लक्ष ठेवायचं आहे, श्वास घेत वरती यायचं आहे, खाली श्वास सोडत खाली जायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. Ten nine eight, seven, six, five, four, three, two, one and relax. खूप इझी आहे ते एक्सरसाइज. सुरुवातीला थोड्या कठीण वाटतील, पण जर वजन कमी करायचं आहे ना तर हा एक्सरसाइज नक्की ट्राय करा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचंय, आपला उजवा पाय आपल्याला पाठीमागे घेऊन जायचा आहे आणि फक्त पायांची बोटं आपल्याला खाली मॅटला टच करायचे आहेत आणि हात वरती आणि पाय तुम्हाला जेवढा शक्य आहे ना तेवढा तुम्हाला पुढे घेऊन यायचा आहे. हात वरती, वन टू, पुन्हा पाय जाताना पाठी तिथेच जाणार आहे त्याच जागेवरती. एकदम हळूहळू करा, घाई करायला जाऊ नका. Four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला आपला डावा पाय पाठीमागे ठेवायचा आहे. फक्त बोटांवरती ठेवा आणि हात वरती. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Simple आहे फ्रेंड्स. सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, काउंटिंग कमी ठेवलात तरीही चालेल. दहा दहाचं काउंटिंग ठेवून तीन सेट मारलात ना तरीही चालेल. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, गुडघ्यांवरती बसायचं आहे. जर गुडघे दुखत असतील तर नका बसू. जर जास्त त्रास होत असेल गुडघ्यांचा तर ही एक्सरसाइज नाही केला तरीही चालेल. पण जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही करू शकता इझिली तर काय करा, गुडघ्यांखाली ना थोडंसं जाड चादर वगैरे तुम्ही टाकून करू शकता, कारण त्यामुळे तुमचे गुडघे दुखणार नाहीत. दोन्ही गुडघ्यांमध्ये थोडासा हलकासा गॅप ठेवायचा आहे. समोरून थोडासा ठेवा. इथे तुम्हाला बॉटल घट्ट पकडायची आहे, वरती उठायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. इथे फ्रेंड्स तुम्हाला श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे. तुम्हाला वरती जाताना श्वास घ्यायचा आहे, तोंडावाटे श्वास सोडून द्यायचा आहे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Friends, खूप इझी होत्या एक्सरसाइज. सुरुवातीला वाटते थोडा कठीण, पण नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडत असेल फ्रेंड्स तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीनच आहात आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.